ही ह्याचा व्हिडिओ करा इकडचा. ह्या वरी आलेला व्हिडिओ घ्या घ्या घ्या.
पडली बघा, स्कूटी पडली बघा. हो का, हो का, पाणी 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 पाणी.
हा दुसरा व्हिडिओ आहे. हा बघा, हे गाड्या आहे. हे बघा, हे पूर्ण पदचारी रस्ता ओलांडून पाण्याची ही लाटा बघा किती अतिशय वेगाने धावत आहेत. गाड्या सुद्धा वाहून जाण्याची परिस्थिती ते निर्माण झालेली आहे. तरी लातूर महानगरपालिकेने या गोष्टीकडे लक्ष द्यावं. ही गोष्ट द्वारकादास शामकुमार महाराष्ट्राचे वस्त्रदालन त्याच्या समोर हे दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आहे. याकडे सर्व प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. तरी पण लातूरच्या संपूर्ण नागरिकांची गैरसोय टाळावी व या गोष्टीकडे लातूर महानगरपालिकेने लक्ष द्यावे, हे मी लातूरकर म्हणून नमूद करीत आहे. धन्यवाद.